Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
उदगावमध्ये कंपनीला आग, कोट्यावधीचे नुकसान. उदगाव तालुका शिरोळ येथील लक आकिवाटे औद्योगिक सहकारी वसाहतीमध्ये सोमवारी सायंकाळी साडेचारच्या सुमारास टेक्नॉव्हिजन कंपनीच्या स्टोअरला भीषण आग लागली. या आगीत कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले आहे. घटनास्थळी जयसिंगपूर शिरोळ येथील अग्निशमन दलाला पाचारण करण्यात आलं होतं. याबाबत रात्री उशिरापर्यंत जयसिंगपूर पोलिसात नोंद झाली नव्हती. आगीचे नेमके कारण अद्याप अस्पष्ट आहे. याबाबत अधिक माहिती अशी की उदगाव येथील औद्योगिक वसाहतीमधील टेक्नॉव्हिजन कंपनीच्या स्टोअरला अचानकपणे सोमवारी सायंकाळी आग लागली. सुरुवातीला आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न सुरू होता, मात्र आग इतकी भयंकर होती की नागरिकांमध्ये मोठी धाकधूक पसरली होती. तातडीने अग्निशामक दलाला पाचारण करण्यात आलं. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल होऊन आग विझवण्याचं काम सुरू होतं. तब्बल दोन तासानंतर ही आग आटोक्यात आणली.